नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या जर चॅनलवर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की आपण ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण अल्पसंख्याक शाळेची जाहिरात असणार आहे मित्रांनो, ते सर्व जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपण करणार मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो निराश व्हायचं काम नाही भावी शिक्षकांनो, कारण की जरी टेटमध्ये जरी आपल्याला टेट किंवा TET जरी आपल्याकडे नसले तरीसुद्धा आपल्याला बरेचसे काही आहे की अल्पसंख्याकमध्ये आपल्याला बरेचसे काही सूट दिली जाते मित्रांनो. तर बघू आपण सगळ्यात प्रथम.
तर बघा मग, श्री गोविंदराम रामरतन काबरा शिक्षण समिती F69 Chandur बाजार. बघा, मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. GR Kabra माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची जाहिरात आहे मित्रांनो. तर बघा, महत्त्वाचे बरेचसे काही पॉईंट बघू शकतो आपण. 100% अशा अनुदानित विभागातील काही रिक्त पदे भरायची मित्रांनो. बघा, अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो. बघा, 9 ते 10साठी दिले माध्यमिक शिक्षण सेवक आहे 9 ते 10साठी. बघा, अध्यापनाचा विषय दिले इथं विज्ञान. त्याच्यानंतर पात्रता दिली आपल्याला BSc B.Ed भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र. पदाची संख्या मित्रांनो बघू शकता इथं एक दिलेली आणि शहरामध्ये आपल्याला दिलेला आहे बघू शकता की सेवानिवृत्तीमुळं पद रिकामे मित्रांनो. त्याच्यानंतर महत्त्वाचंच म्हणजे वेतन श्रेणी पहा मित्रांनो, शासनाच्या प्रचलित धोरणानुसार, म्हणजे आपल्या शासनाच्या नुसार मित्रांनो, म्हणजे शासना मान्यानुसार जे वेतन असणार मित्रांनो ते तुम्हाला शिक्षण सेवकाला भेटणार मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, माध्यमिक 9 ते 10साठी इंग्रजीसाठी मित्रांनो BA B.Ed इंग्रजी, बघा इंग्रजी वाङ्मय आणि इतिहास. बघा, पदाची संख्या किती मित्रांनो, एक आहे, पद रिकाम झालेलं आहे सेवानिवृत्तीमुळं. आणि जे वेतन श्रेणी असणार मित्रांनो ते शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. नेक्स्ट बघा, 9 ते 10साठी दिलेलं आहे बघा, माध्यमिक शिक्षण सेवक 9वी ते 10वीसाठी. सब्जेक्ट बघा, अध्यापनाचा सब्जेक्ट आहे मराठी. पात्रता दिली आपल्याला BA B.Ed Marathi वाङ्मय, भूगोल किंवा इतिहास दिलेला आहे मित्रांनो. पदाची संख्या एकच आहे मित्रांनो. आणि जे पद रिक्त झालेलं आहे ते बघू शकता, सेवानिवृत्तीमुळे रिटायरमेंटमुळे झालेलं आहे बघू शकता. वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार राहील. त्याच्यानंतर बघा, उच्च प्राथमिक शिक्षण सेवक 6 ते 8साठी. तर बघा, अध्यापनाचा विषय हिंदी मित्रांनो. पात्रता दिली आपल्याला BA B.Ed Hindi वाङ्मय. पण मित्रांनो 6 ते 8 म्हटल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, TET अनिवार्य आहे मित्रांनो.
तुम्हाला TET किंवा CTET अनिवार्य आहे, कारण की 6 ते 8 या वर्गासाठी शिकवण्यासाठी तुम्हाला TET पाहिजे मित्रांनो. पदाची संख्या 1 दिलेली, पद रिक्त होण्याचं कारण आपल्याला मेन्शन केलेलं आहे सेवानिवृत्तीमुळं. त्यानंतर जे तुमचे वेतन श्रेणी राहील मित्रांनो ते शासनाच्या नियमानुसार राहील. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे प्राथमिक शिक्षण सेवक मित्रांनो, 5व्या वर्गासाठी विषय तुम्हाला सर्व राहणार आहे मित्रांनो, म्हणजे अध्यापनाचे विषय. त्याच्यानंतर तुम्हाला पात्रता दिलेली BSc गणित किंवा B.Ed किंवा D.Ed किंवा DTEd तुम्हाला. त्याच्यानंतर मित्रांनो TET किंवा CTET अनिवार्य आहे मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे, हे पदसुद्धा सेवानिवृत्तीमुळे झालेलं आहे मित्रांनो. आणि जे वेतन असणार ते शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. तर बघा महत्त्वाचा टीप बघा मित्रांनो, संस्था ही मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून ही पदे भरायची मित्रांनो. वरील सर्व पदांमध्ये नियुक्ती माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. म्हणजेच याला माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती यांच्या मान्यतेनुसार अट राहील मित्रांनो. त्यानंतर उमेदवारास संबंधित पदवीत 50% गुण अनिवार्य आहे मित्रांनो. जर तुमच्याकडे मित्रांनो जी पदवी असणार त्याच्यामध्ये तुम्हाला 50% गुण अनिवार्य आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा चौथा पॉईंट आहे, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. बघा मित्रांनो, ही जी संस्था आहे ही मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे याला कोणत्याच प्रकारचं आरक्षण लागू नाही. त्याच्यामुळे कोणत्याही कॅटेगरीचं असलं तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. वयोमर्यादा नियम जे असणार आहे शासनाचे वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील मित्रांनो. बघा वयोमर्यादा शासनाने जे नियम लागू केलेले आहे त्या नियमानुसार तुमची वयोमर्यादा राहील मित्रांनो. याच्यामध्ये असं काही फारसा काही बदल नाही आहे. त्यानंतर अनुभव प्राधान्य देण्यात येईल. जर तुमच्याकडे जर काय अनुभव असेल, जर तुम्हाला टीचिंग फील्डमधला जर 1, 2, 3 वर्ष काय असेल मित्रांनो, जो अनुभव असेल मित्रांनो त्या अनुभवानुसार तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल मित्रांनो. प्रमाणपत्र आवश्यक राहील. बघा मित्रांनो, तुमच्याकडे जर अनुभव असेल तर तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तरी इच्छुक पात्र उमेदवारांनी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेमुळे मूळ कागदपत्र सह 2 जुलै 2025ला रोजी सकाळी ठीक 11 ते 3 वाजेपर्यंत प्रत्यक्ष स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो तुम्हाला. अर्ज नोंदणी सकाळी 10 वाजता मुलाखतीच्या दिवशी सुरू राहील. बघा मित्रांनो, जरी तुमची मुलाखत 11 ते 3 वाजेपर्यंत दिलेली तरीसुद्धा तुम्हाला जी नोंदणी करायची मित्रांनो ती नोंदणी तुम्हाला 10 वाजता येऊन तुम्हाला नोंदणी करायची मित्रांनो.
या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा मेन्शन केलेला बघू शकता. GR Kabra माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, John Wilson education society Mumbai अल्पसंख्याक संस्था संचालित खालील नमूद शैक्षणिक संकुलात खालील काही पदे भरायची मित्रांनो. बघा, Saint John secondary school Pune या ठिकाणी बरेचसे काही पदं दिलेले आहे मित्रांनो. ते पदेची भरती त्यांनी ॲड टाकलेली, ती ॲड बघू शकता तुम्ही. शिक्षण सेवकाची मित्रांनो अनुदान ॲडेड बघू शकता. अनुदान इथं सर्व विषय दिलेले आहे, आवश्यक पात्रता दिले HSC D.Ed आणि तुम्हाला TET किंवा CTET अनिवार्य आहे मित्रांनो. जर मित्रांनो या ठिकाणी अल्पसंख्याक असली आणि त्यामध्ये शिक्षण सेवक लागू असेल मित्रांनो, तर तुम्हाला 6 ते 8 असो किंवा पहिली ते चौथी असो, या ठिकाणी तुम्हाला TET किंवा CTET अनिवार्य आहे मित्रांनो. पदाची संख्या बघू शकता मित्रांनो, 2 आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक आहे मित्रांनो, हे सुद्धा अनुदानित प्रकार आहे मित्रांनो, कनिष्ठ लिपिक आहे. तर बघू शकता याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे ग्रॅज्युएशन MSIT typing 30 आणि 50 इथं दिलेलं आहे, मराठी आणि इंग्लिश 30 आणि 50 दिलेलं आहे. तर मित्रांनो इथं 30 आणि 40 अनिवार्य असतात, यांनी 50 दिलेलं असं मित्रांनो, पण 30 आणि 40 तुम्हाला आवश्यक आहे मित्रांनो. पदाची संख्या बघू शकता मित्रांनो, पदाची संख्या फक्त 1 आहे. त्यानंतर Saint Andrews high school for girls Pune या ठिकाणी सुद्धा कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो, अनुदान आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी दिलेलं आहे ग्रॅज्युएशन MSIT typing 30 आणि 50 दिले मित्रांनो, तुम्हाला 40 सुद्धा चालतं मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे. त्यानंतर इथेल गार्डन्स अध्यापिका विद्यालय पुणे मित्रांनो बघू शकता. शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, विषय गणित आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला MSc math आणि M.Ed पाहिजे मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे. त्यानंतर शिक्षण सेवक आहे मित्रांनो, बघू शकता विषय दिलेले भूगोल, मराठी, इंग्रजी, MA तुम्हाला MA जिओग्राफीमध्ये मराठी आणि इंग्लिश, MPEd किंवा BEd हे तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. त्यानंतर शिक्षण सेवकाचं पद आहे बघू शकता, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र. बघा या ठिकाणी पात्रता आहे MSc M.Ed, तुम्हाला फिजिक्स MSc तुमचं एक तर फिजिक्समध्ये पाहिजे किंवा बायोमध्ये किंवा केमिस्ट्रीमध्ये, आणि B.Ed न दाखवता M.Ed यांनी दिलेले पात्रता. पदाची संख्या 1 आहे.
त्याच्यानंतर बघा, कनिष्ठ लिपिकाचं एक पद आहे मित्रांनो, बघू शकता. टायपिंग 30 आणि 50 मराठी आणि इंग्लिश हे दिलेलं आहे. MAसाठी अनिवार्य आहे मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे. पात्रता व निकष NCTE नियम 2014नुसार असतील असे बघू शकता. वेतन श्रेणी महाराष्ट्र सरकारने विहित केलेल्या नियमानुसार असेल. वर नमूद पदे ही शिक्षण उपसंचालक व आणि शिक्षण अधिकाऱ्याच्या कामाचा भार आणि मान्यतेनुसार भरल्या जातील. इच्छुक व अर्हता धारक केलेल्या पात्र उमेदवार यांनी जाहिरात प्रसिद्ध दिनांकाच्या 10 दिवसाच्या आतमध्ये सचिव, college house, John Wilson education society, Girgaon Chowpatty, Mumbai. इथं पिनकोड नंबरसुद्धा दिले 400007. या पत्त्यावर सर्व आवश्यक कागदपत्रासह योग्य माध्यमातून अर्ज करावा मित्रांनो. बघा, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तर तुम्ही नक्कीच अल्पसंख्याक शाळेत जाहिरातीत जागा पण चांगल्या दिलेल्या आहे मित्रांनो, तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो आपली रमेश शिक्षण संस्था, कुडेगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडाऱ्याची जाहिरात आहे मित्रांनो. बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे मित्रांनो. मराठी माध्यम द्वारा संचालित पंचशील प्राथमिक शाळा, पिंपळगाव कोहळी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडाऱ्याची मित्रांनो. 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. तर पदाची संख्यासुद्धा बघू शकता, पदाचं इथं शैक्षणिक पात्रतासुद्धा बघू शकता, पदाचे नावसुद्धा बघू शकता. शिक्षण सेवक असं पदाचं नाव आहे. वर्गसुद्धा दिलेला आहे पहिली ते पाचवीसाठी मित्रांनो. पद दिलेले बघू शकता, एक हे दिलेले. इथं पात्रतासुद्धा आपल्याला मेन्शन केलेली बघू शकता. HSC D.Ed किंवा कोणत्याही शाखेतील पदवीधर व इयत्ता पहिली ते पाचवी शिक्षक पात्रता परीक्षा पात्र पाहिजे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, पहिली ते पाचवी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला TET किंवा CTETचा पहिला पेपर हा अनिवार्य आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं जे वेतन, जे मानधन असणार मित्रांनो, ते शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. आणि प्रवर्ग या ठिकाणी दिलेला नाही मित्रांनो, कारण की संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे कोणतंच आरक्षण लागू नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, पद रिक्त होण्याचं आपल्याला इथं कारणसुद्धा दिलेलं आहे. सेवानिवृत्तीमुळं हे पद काय झालेलं आहे मित्रांनो, रिक्त झालेलं आहे.
तर बघा, टीप हे आपल्याला पात्र उमेदवाराने नियुक्ती माननीय शिक्षण अधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद भंडारा यांच्या मान्यतेच्या अधीन राहील. लक्षात असू द्या मित्रांनो. तसेच उमेदवारांनी सर्व शैक्षणिक कागदपत्र व व्यावसायिक पात्रतेच्या सर्व मूळ कागदपत्रासह पंचशील प्राथमिक शाळा, पिंपळगाव कोहळी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा येथे 29 जून 2025 रोजी रविवारी सकाळी ठीक 11:30 ते 3 वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्हाला तुमचे जे मूळ डॉक्युमेंट असणार, मग त्याच्यामध्ये HSC असो, D.Ed असो, B.Ed असो किंवा तुमच्याकडं ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट असो मित्रांनो. त्यानंतर पहिली ते पाचवीसाठी तुमची जी पात्रता परीक्षा होती, TET किंवा CET असो, याचं प्रमाणपत्र आहे मित्रांनो. हे सर्व मूळ कागदपत्र तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन मित्रांनो तुम्हाला मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. मुलाखतीची तारीख आपल्याला दिलेली आहे मित्रांनो, 29/6/2025 रोजी तुम्हाला ठीक 11:30 ते 3 वाजेच्या दरम्यान मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहायचं मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला ॲड्रेससुद्धा मेन्शन केलेला आहे. पंचशील प्राथमिक शाळा बघू शकता, पंचशील प्राथमिक शाळा दिलेली आहे मित्रांनो, पिंपळगाव कोहळी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडाराची मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, लोहिया शिक्षण संस्थाद्वारा संचालित मित्रांनो जमुना देवी लोहिया प्राथमिक शाळा, सौंदळ, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदियाची जाहिरात आहे मित्रांनो. अल्पसंख्याक दर्जाची प्राप्त शाळा आहे मित्रांनो, जमुनादेवी लोहिया प्राथमिक शाळा सौंदळ. बघा, 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. इथं पदाचं नाव आहे मित्रांनो, शिक्षण सेवक दिलेलं आहे. बघू शकता, माध्यम आहे मराठी मित्रांनो. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिलेली HSC, D.Ed, TET किंवा CTET तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. TET किंवा CTET तुम्हाला अनिवार्य आहेच मित्रांनो. पदाची संख्या बघू शकता, एक दिलेली आहे. पदाची संख्या किती मित्रांनो? एक दिलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जे मानधन असणार मित्रांनो, तुमचं जे वेतन भत्ते असणार मित्रांनो, शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. वयोमर्यादा ही सुद्धा शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. आणि इथं पद निर्माण करण्याचं कारण दिलेलं आहे, सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त झालेलं आहे मित्रांनो. म्हणजेच काय मित्रांनो, रिटायरमेंट झाल्याच्या नंतर हे काय पद रिक्त आहे मित्रांनो. तर बघा, इथं टीपसुद्धा आपल्याला दिलेली आहे. संस्था व विद्यालय अल्पसंख्याक असल्यामुळे शासन नियमानुसार पदे भरण्यात येतील व पदभरती रोस्टर लागू नाही मित्रांनो. बघा, अल्पसंख्याक असल्यामुळे कोणत्याच प्रकारचं आरक्षण नाही, त्याच्यामुळं मित्रांनो इथं रोस्टर लागू नाही. त्यामुळे कोणत्याही कॅटेगरीचे असाल मित्रांनो तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. असं कोणत्याच प्रकारे नाही की तुम्हाला ही कॅटेगरी लागेल का ती कॅटेगरी लागेल मित्रांनो. ओपनमध्ये तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असो मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता. उपरोक्त पदाच्या नियुक्ती सक्षम अधिकाऱ्याच्या मान्यतेची अट राहील. बघा, उमेदवारांनी मुलाखतीस प्रत्यक्ष 29 जून 2025 रोजी सकाळी, रविवारी सकाळी ठीक 10:30 ते दुपारी तुम्हाला 4 वाजेपर्यंत अर्ज व मूळ कागदपत्रासह RJ Lohia माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, सौंदळ, तालुका अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे स्वखर्चाने तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्हाला तुमचे सर्व मूळ डॉक्युमेंट, त्याची एक झेरॉक्स प्रत हे सर्व तुम्हाला घेऊन मित्रांनो तुम्हाला हजर राहायचं 29 जून 2025ला ठीक 10:30 ते तुम्हाला 4 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये तुमची मुलाखत घेतल्या जाईल मित्रांनो. तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, RJ Lohia माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, सौंदळ, तालुका अर्जुनी, जिल्हा गोंदिया या ठिकाणी तुम्हाला स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. असेच तुम्ही अल्पसंख्याक शाळेचं जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला काय करा, तुम्हाला सबस्क्राईब करायचं मित्रांनो. आणि लागच तेवढे आपले जे मित्र असेल, मित्रमंडळ असेल किंवा तुमचे काही ग्रुप असेल त्या ग्रुपवर तुम्ही शेअर करा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या मित्राचा याच्यामध्ये काहीतरी फायदा आला पाहिजे मित्रांनो, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही जाहिरात गेली पाहिजे मित्रांनो. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.